भावानो काची नाही काय नाही, पण बस मात्र ओपन. जाऊया आपला बाटला घेऊन, कारण प्रॉब्लेम जरा होणार तुम्हाला माहिती आहे. हा ब्रिज लागलाय केरलामधला कुट्टीपुरमचा. हे काय लिहिलं माहिती आहे तुम्हाला, कमेंट करा. माही हा स्टेट आहे तो 3 किलोमीटरचा फक्त. केरला केरला एक नंबर आहे, एक नंबर. टेन्शन आलं, टेन्शन, काय करायचं काय नाही. दाखवतो, बघितलं? हा जा जा, शाना बनू नको, चल. शिव सकाळ, शुभ सकाळ आणि साईमय सकाळ मित्रांनो. जस्ट आता उठलो आणि निघालो परत, कारण आपल्याला अजून आपला बरोबर होता 22 किलोमीटर प्रवास बाकी आहे, जिथे आपल्याला पेपर आपले सबमिट करायचे आहेत. चला, खूप छान झोप झाली, कारण आम्ही झोपलेलो गाडीमध्ये नाही, मस्त एक बाहेर चटई टाकून आम्ही झोपलेलो. चला आणि केरला चला मित्रांनो. हे बघा, या साईडला हॉस्पिटल आहे MIMS hospital, आणि ह्या साईडला बघा बेबी मेमोरियल हॉस्पिटल. आणि इथे बघा आता आपण चाललोय बरोबर माहीच्या एका छोट्याशा राज्यामध्ये.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign.
Kozhikode 71, Palakkad 200. मित्रांनो अभी तो बहुत लंबा है सफर अपना. आणि आता बरोबर पोचलोय, काय माहित नाही. बघा या साईडला आहे मेमोरियल हॉस्पिटल. आणि आपल्याला हा प्रवास हा फक्त 15 किलोमीटरचा आपल्याला जाऊन तिकडे थांबायचा आहे, ज्या ठिकाणी आपल्याला पेपर आपल्याला सबमिट करून नंतर परत कलेक्ट करायचे आहेत. तर त्याची प्रोसिजर आपल्याला खूप मोठी आहे. तर चला पहिला आपण जाऊया त्या ठिकाणी आणि प्रोसेस काय आहे ते बघून घेऊया, कारण आपण या ठिकाणी तर पहिल्यांदा आलो आणि एवढा छान वाटते ना इथे गाडी चालवायला. नो फायनली बघा आपला स्टेशन आलेलं आहे बघा, एक्साइज ऑफिस चेकपोस्ट हे बघा राईट साईडला. तर आपल्याला हाय थांबावा लागेल, किती मिनिटं लागतील त्याच आपल्याला काय ठाऊक नाही, पण हाय आपल्याला थांबावं लागेल. बघा एक्साइज ऑफिस. तर मित्रांनो फायनली हे बघा आपण ज्या ठिकाणी आपण प्रवास चालू केलेला मुंबईत ना, आणि आपल्याला थांबायचा होता ह्या ठिकाणी. हे बघा फायनली तो क्षण पर तिकडे देऊन येऊया. हे बघा ते एक्साइज ऑफिस आहे त्या ठिकाणी.
भावांनो, ऐकलात दाद्याचा? अजून 400 किलोमीटरचा प्रवास बाकी आहे. तर चला हे पेपर पहिले सबमिट करूया आणि लवकर भेटूया आपण. मित्रांनो, हे बघा गाड्या तिकडे पार्किंग केल्यात आणि हा बरोबर आहे माहीचा छोटीशी सिटी आहे. हे बघा आपण आलो, हे बघा इथे नाश्ता करायला, चहा पाणी करायला, फ्रेश वगैरे झालो. प्लाझा हॉटेल फास्ट फूड. मित्रांनो, आपण गेलो बघा फ्रेश व्हायला. हे बघा यार, नाश्ता बिष्टा सगळा झाला तुमचा? नाश्ता सगळा झाला? काय म्हणता हो? चला हे बघा यांचा इथे या साईडला यांचं किचन आहे नॉर्मल, आणि तिथे सुद्धा किचन आहे. हे बघा यांचं बघा, हे बघा. चला नाश्ता वगैरे काय ते करून घ्या. डाल आहे, हे आपल्याला नको बाबा, हे पण नको. बघा मित्रांनो, हे बघा सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे फायनली. हे बघा आपला आलेला आहे, बघा ही भाजी आली आहे. हा चना, म्हणजे ही पुरी, ही भाजी गरम बघा केवढं बाबा आहे, पुरी बघा केवढी आहे. आपला एक नक्षा होईल तयार. <laughs>
रात्रीची चटणी या पुरी संग खायला आणलेली होती.
आहे काय चटणी?
गाडीत.
चला आपण टेस्ट करूया कशी आहे. चांगले छान आहे. मित्रांनो, पाठीमध्ये आपला चेकपोस्टवरती आपलं काम फायनली झालेलं आहे. आता आम्ही निघालोय, अजून एक एंट्री अजून बाकी आहे माही एक्झिटची. तर तुम्हाला माही सुद्धा दाखवतो. आणि मित्रांनो, पहिला म्हणजे केरलामध्ये माही मोडत नाही. माही हा एक वेगळा स्टेट पडतो. जास्त किलोमीटर नाही, कमीच किलोमीटर आहे, म्हणून माही हा वेगळा पडतो. तर चला आपण पहिले तर एंट्री केली, आता पुढे जाऊन एक्झिटला थांबणार आहे, कारण आपल्याला एक्झिटचा जो काम आहे तो पुष्कळ टाइम लागणार त्याला. हे बघा माहीचा, बघा हे बघा लोकेशन दिसतं माही. कशी वाटली माही मित्रांनो हे नक्की कमेंट करून सांगा. चला मित्रांनो, पहिला डिझेल भरून घ्या. हे बघा डिझेलमध्ये आपली लाईट लागलेली आहे, पण आपल्याला डिझेल भरावं लागणार आहे. बघा चला मित्रांनो, फायनली बघा आपली गाडी लावली आहे डिझेल भरायला. आणि तुम्हाला डिझेलचा प्राइस सांगतो, दाखवतो तुम्हाला. हे बघा, कारण तुम्ही सुद्धा शक्यतो व्हायला बघा 81.86 म्हणजेच 82 रुपये लिटर. हे बघा फुल करायला लावली गाडी. मित्रांनो, हे आहे रेट माहीचा, म्हणून केरलापेक्षा माहीमध्ये डिझेल स्वस्त आहे. आणि माही हा छोटासा एक बेट आहे, म्हणजे एक छोटासा राज्य आहे केरलामध्ये. एक नंबर यार, कारण बघा महाराष्ट्रापेक्षा 8 रुपये स्वस्त, केरलापेक्षा 14 रुपये डिझेल स्वस्त आहे माहीमध्ये. प्रश्न नाही भाऊ, प्रश्न नाही. मित्रांनो, आता आपण आपली एंट्री जस्ट झाली आहे, आता आपली आउट सुद्धा होणार आहे माहीच्या चेकपोस्टच्या पुढे. तर मित्रांनो, चला बघूया आता फायनली किती डिझेल बसतो आपल्या गाडीमध्ये. चला हे बघा मित्रांनो, 44 लिटर बसला आहे आणि 3600 रुपये बसलेला आहे. 3600 रुपयाचा डिझेल बसला आहे, ते पण टाकी फुल. आपला फक्त एकच पॉईंट होता, तुम्हाला दाखवला, रिझर्वला लागलेली. आणि मित्रांनो आता या टाकी फुलमध्ये आपली गाडी कमीत कमी जर रस्ते खराब असतील तर आपल्याला 700चा ॲव्हरेज भेटेल, म्हणजे 700 किलोमीटर आपली गाडी चालेल. आणि जर रस्ते चांगले असतील तर मग आपली गाडी 750 ते 800 किलोमीटर आपली गाडी फिरेल. म्हणजे इथून जाऊन परत आपली डिलेवरी आणि आपल्या बरोबर लोकेशनला डिलेवरीचा बरोबर 236 किलोमीटर इथून ना माहीमधनं. तर खूप अजून प्रवास बाकी आहे, अंतर अजून बाकी आहे. तर चला आपण डिझेल टाकून आता जाऊया डायरेक्टली आपल्या चेकपोस्टला, जिथे आपल्याला गाडी आपली आउट करायची आहे. चला भावने बघा आपण आता पोहोचलो बरोबर एक्साईज चेकपोस्ट, म्हणजे जे आपण ह्या ठिकाणी आपली जे माहीची जी हद्द आहे ती इथे संपली आणि त्या साईडला बरोबर बघा तिथून आपण आलेलो बरोबर. माही हा स्टेट आहे तो 3 किलोमीटरचा फक्त, म्हणजे 3 किलोमीटरमध्ये माही संपून. भावानो सगळ्या ठिकाणी काम चालू आहे, सगळ्या ठिकाणी केरलामध्ये. जसा कोकणामध्ये कसा काम चालू आहे तसा सेम केरलामध्ये चालू आहे बघा. आणि मित्रांनो बघा केरलामध्ये असा एक नियम आहे की टू व्हीलर दोघांना पण हेल्मेट पाहिजे, पाठी बसणाऱ्याला पण आणि बघा पुढे बसणाऱ्याला. हे बघा उदाहरण बघा, दोघं जण बघा दिसतात. तर आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये कधी कधी चालवणारा पण हेल्मेट कधी वापरत नाही. हे केरलामध्ये जो नियम आहे तो आपल्याला भाऊ आवडला. तसा सेम जर महाराष्ट्रामध्ये नियम लागू झाला वगैरे होतात ते जरा चान्सेस कमी होतील,
खास करून पुण्यामध्ये लागतो.
खास करून पुण्यामध्ये लागू झाला पाहिजे. कारण पुण्यामध्ये एवढी बाईकची संख्या आहे ना, खूप म्हणजे खूप.
नंबर ठिकाणी
आम्ही आता येताना तुम्हाला दाखवलंच केवढी ट्रॅफिक होती, अक्षरशः पाय दुखत होते पुण्यामध्ये येताना. मित्रांनो हे बघा आपण आता बरोबर आहे कोझिकोडच्या सिग्नलला बायपासला आहे आणि हा राईट साईडला जाईल तो डायरेक्टली सिटीमध्ये म्हणजे बीचच्या इथे जाईल आणि हा हायवे तो डायरेक्टली सरळ जाईल त्रिसूरला.
'Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit.
तर मित्रांनो आपण आता जस्ट कोझिकोडी सोडून आता 10 किलोमीटर पुढे आलो आहे. आणि हे बघा बघू शकता तुम्ही पाठीमागे रस्त्याचा संपूर्णपणे काम चालू आहे आणि फक्त सर्व्हिस रोड ठेवलेला आहे कामासाठी, रनिंगसाठी. आणि मित्रांनो आपला गॅस आता संपलेला आहे, कारण आपण आता आजची आपली या 1400 किलोमीटरची जर्नीमधली आपली तिसरा दिवस आहे आजचा. मित्रांनो कंटिन्यू आपण जिथे थांबतोय तिथे आपण जेवण बनवतोय. तुम्हाला माहितीच आहे मी ब्लॉगवरती बघतच असाल. तर आता विषय असा झाला आहे की आपला गॅस संपला आहे. तर मी तेच बघतो आता की ते इथे कुठे भेटतो आपल्याला गॅस रिफिलसाठी, कारण इथे एवढे वांदे आता जेवायचे, कारण आपली जर गाडी लोकेशनला गेली तर मग काय माहीत लोकेशन किती किलोमीटर लांब असेल, तर त्याच्यामुळे आपण आताच काहीतरी रिफिल कर. मित्रांनो आता आपण पोचलोय बरोबर का, हा जो लेफ्ट चालला आहे खाली तो कॅलिकट एअरपोर्टला, आणि हा जो सरळ रस्ता जाईल तो डायरेक्टली त्रिशूल, म्हणजे अजून त्रिशूल इथनं बरोबर 100 किलोमीटर आहे. आणि ह्या ट्रॅफिकमधनं आपल्याला जायचं आहे. आपला कसं होईल काय माहीत नाही. आपल्या निल्याला विचारूया, निल्या ट्रॅफिकमध्ये जाऊया ना?
जाऊया, पण टाइम होणार आहे. 3-4 तास दाखवते लोकेशनला पोहोचायला.
3-4 तास फक्त 100 किलोमीटरला. आणि ॲक्च्युली लोकेशन सगळं हँडल हा करतोय, कारण गाडी मी चालवतोय.
एवढा ट्रॅफिक आहे.
तर हे बघा चहा पियाचा वगैरे काय ते प्रोग्राम. चला चहा वगैरे पिऊन घेऊया. मित्रांनो त्या साईडला गाडी लावली पार्किंगला, आणि आपण आतून आलो इथे या हॉटेलमध्ये, जात मी चहा प्यायला. तर चला मित्रांनो निघूया प्रवासाला. तर मित्रांनो आपण आलेलो नवीन रस्त्याने, कारण रात्री निघण्याचा बघा हेच फायदा असतो. आता आपण बरोबर या गावाचं नाव आहे चामंद, आणि इथनं आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. आपल्याला जायचं आहे इथनं बरोबर मल्लापुरम रोडनी. तर मित्रांनो विषय असा झाला आहे की माझं लोकेशन तर चल चल माझं लोकेशन तर बरोबर 86 किलोमीटरवरती आहे. तर हे लोक बोलले की अमोलच बोलला की झोप भरपूर येते, बुजू भात खाल्लाय ना तर झोप भरपूर येते, तर इथे आराम करूया, कारण पुढे नको जाऊया, कारण इथे गाडीवर लावायला जरा पार्किंग करायला जागा पुष्कळ म्हणजे पुष्कळ आहे, तर त्याच्यामुळे गाडी इथे लावली, पार्किंग केली आहे. आणि बघा आम्ही चाललोय समोर चहा प्यायला. भाऊ नाही बघा आपण आतमध्ये आलो हॉटेलला, आणि ते सांगितले 2 चहा तिघांमध्ये. बघा चहाची टेस्ट कशी आहे याची. मित्रांनो बघा वाजले तर बरोबर 1:45 झाले, आणि बरं झालं ॲक्च्युली थांबवली आम्हाला, कारण राकेशला तर भरपूर लांब जायचं आहे. तुला किती किलोमीटर जायचं?
मला 200.
200 किलोमीटरचं राकेशला जायचं आहे, आणि मला तर फक्त 86. तर मग बरं झालं ॲक्च्युली थांबवली ती, झोप पण भेटेल. आणि आता तुला तो मला वाटते 200 किलोमीटर पण त्याला 7 दाखवतात.
200 किलोमीटरला पण 6 तास आहे.
रस्ता असाच असणार आहे ट्रॅफिकचा. तर आता रात्री जरा झोपून घ्या, सकाळी अर्ली मॉर्निंग किंवा लवकर लवकर पटकन पळूया. थोडा चहा प्यायला या. हा छान छान आहे, मस्त चहा आहे. Madina hotel. Morning, जय शिवराय मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. साईमाई सकाळ. तर वाजलेत आता बरोबर 7:30 वाजलेत. हे बघा आता झालो आम्ही, आता उठलो वगैरे, तर आता जाऊया वगैरे, फ्रेश वगैरे हो चालू आहे.
मस्त जाऊया आता चहा प्यायला आहे. बघा त्या साईडला आहे चहा पियाचा ठिकाण. हे बघा आपली गाडी, हे 14 फुटी, ही आपली गाडी, ही राकेशची गाडी. तर जाऊया मग चहा प्यायला पहिला. आता आपला निघायचं आहे, तर मी बोललो निघायच्या अगोदर जरा वगैरे चहा वगैरे पिऊया, तोंड जरा गोड करूया, मग जाऊया आपल्या प्रवासाला. चला चहा प्यायला मित्रांनो, लवकर लवकर जरा चहा प्यायचा आहे, कारण आपला प्रवाससुद्धा आपल्याला लवकर चालू करायचा आहे. आणि बरोबर आता 86 किलोमीटरचा प्रवास आपला कालच चालू झालेला, पण जरा झोपेमुळे जरा सगळ्यांना झोप आली. जेवल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, जेवल्यानंतर लय प्रॉब्लेम आहेत. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे जेवल्यानंतर झोप येते ते. पण बरं झालं सगळ्यांना झोप तरी भेटली. माझं तर काय लोकेशन जवळ आहे, पण कंपनी बंद होती काल. तर आता सकाळी 10 वाजता बरोबर कंपनी चालू होईल.
नाही जा.
तर इथनं बरोबर 2 तासाचा आपला प्रवास आहे त्रिशूलपर्यंत. ते आहे. चला पटापटा चहा पिऊन पटकन निघूया.
Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks.
तर भावांनो आपण आता पोहोचलोय बरोबर वेलंचेरी केरलामध्ये. बघा हा वेलंचेरीचा ही सिटी आहे ही, आणि इथनं बरोबर अजून त्रिशूर आहे साधारण 75 किलोमीटर. बघा हे लोक आपल्याला भावना आपल्याला जाम त्रास देतात. हे केरला जे प्रायव्हेट बस आहेत ते, कारण मगाशी एवढी आम्हाला दाबली नाही त्यांनी,
कुठे गेले ते?
काय माहीत नाही, पण भरपूर दाबली गाडी, त्याच्यामुळे त्याला मगाशी त्या साईड देत नव्हतो. ती बघ गाडी ती त्या साईडला. तर आता बरोबर आपण वेलंचेरीमध्ये खूप छान हे सिटी करून ठेवलेली आहे भावांनो, खरं सांगतो. आता पाठीमागे बस स्टॉप गेला वेलंचेरीचा, आणि आता आपल्याला इथनं राईट घ्यायचा की लेफ्ट,
सरळ.
पलक्कड मार्गे आपल्याला जायचं आहे. हे बघ तिथे. थांब, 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 थांब. हा दाखवतो, बघितलं? हा जा जा, शाना बनू नको, चल.
म्हणजे काय झोपेत आहे का आधी एवढा
हे बघा हे असे यांचे नाटकं बघा. हे बघा, हे म्हणजे आपल्याला फक्त जास्त त्रास देतात MHच्या गाडीला, बाकी कुठल्याही गाडीला ना हे लोक हॉर्न सुद्धा मारत नाही, फक्त फक्त महाराष्ट्राच्या गाडीला. काय बोलणार होता. हे बघा हे असं इथे ट्रॅफिकचा जाम असतो, तर त्याच्यामुळे आम्ही रात्री झोपलो, ती जरा थोडीशी चुकी झाली, पण एनिवेज ते शेवटी झोप पण महत्त्वाची होती त्या प्रवासामध्ये, कारण 3 दिवस आमची कंटिन्यू रनिंग चालू आहे. आता आजचा चौथा दिवस आहे. हे बघा वेलंचारी भाव, वेलंचारी.
टेम्पो आला काय?
कुट्टीपुरम भावांनो, हे बघा जस्ट आता कुट्टीपुरम पाठी गेला आणि हा ब्रिज लागलाय केरलामधला कुट्टीपुरमचा. आणि दोन्ही साईडला आहे बघा, हे बघा निसर्ग भावांनो, कडक कडक म्हणजे कडक. हा ब्रिज बघा, पुणे सिटी, वाव मॉल बघा एवढा भारी आहे. आणि ते सुद्धा केरलामध्ये. भावांनो केरलामध्ये भरपूर मॉल आहेत. असं बघायला तर गेला ना तर फक्त रस्ते सोडून बाकी 90% संपूर्ण केरला एकदम फुल लोडेड झालं आहे. म्हणजे लोडेड म्हणजे फुल डेव्हलप झालं आहे. बस बघा, बस बघा, बस भावांनो काची नाही काय नाही, पण बस मात्र ओपन. हे बघा दिसते बस, अजिबात नाही.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign.
भावांनो मी आता जस्ट मॅप चेक केला. हे बघा मित्रांनो, साधारण 1 तास 30 किलोमीटर. आणि मित्रांनो हे बघा एवढा बारीक रोड आहे, सिंगल रोड. आणि जे प्रायव्हेट गाड्या आहेत म्हणजे जे केरलामधल्या या बारीक रोडवरती विचार करा, ओव्हरटेक मारून एकामेकांना दाबत विचार करा, त्या गाड्या पुढे झाल्यात. मित्रांनो आपल्याला पहिल्या एपिसोडमध्ये आपल्याला एक कमेंट आली केरलाच्या सिरीजमध्ये, आणि कमेंट अशी आली की दादा तू सगळी information देतो आहेस, टोलची डिझेलची सगळी information देतो आहेस, पण तू घेतलेली अमाऊंट या जर्नीची ती अमाऊंट का नाही देत आहे, सांगत आहेस. तर मित्रांनो सांगण्याचा फक्त एवढाच आहे की मी का नाही शेअर केली, कारण तुम्हालाही माहिती आहे आपल्या ट्रान्सपोर्टचा रेट वेगळा आहे. आणि हा सुद्धा आपल्याला ही बुकिंग आपल्याला आलेली आहे किरणकडून. आपला जो किरण होता मागाशी बडादोसवाला, त्यांनी आपल्याला ही बुकिंग दिली. तर किरण thank you so much he booking दिल्याबद्दल. मित्रांनो ट्रान्सपोर्टची बुकिंग अमाऊंट वेगळी असते आणि जी प्रायव्हेट बुकिंग असते अमाऊंट असते ती वेगळी असते. त्याच्यामुळे मी अमाऊंट शेअर करत नाही, कारण लोकांना काय वाटते की ही बुकिंग अमाऊंट कमी रेटमध्ये चाललं आहे. आपण कमी रेटमध्ये कधी जात नाही लॉंग रूटला, कारण हा 1400 किलोमीटरचा आपला प्रवास आहे. तर त्याच हिशोबाने मी हा रेट घेतलेला आहे. तुम्हाला जर या रूटवरती जर तुम्हाला रेटचा अंदाज असेल तर तुम्ही आपल्या या ब्लॉगला कमेंट करू शकता की रेट कितीपर्यंत घेतलेला असेल आणि कितीपर्यंत नाही. तर <laughs> म्हणून आता आपलं लोकेशन राहिलं फक्त 30 किलोमीटर. त्रिशूलला आपण जाऊया पहिला त्यांच्या गोडाऊनला. काय माहीत आहे गोडाऊन आहे का काय आहे, पण त्या ठिकाणी जाऊन पहिला खाली करून घ्या गाडी. आज आहे सोमवार आणि माझा 3 तारखेला लागणार आहे उपवास नवरात्रीचा. आणि माझा उपवास असा असते की मी फक्त पाणी नाही तर दूध, एखादा फ्रूट सकाळी किंवा रात्री हेच घेतो मी, बाकी काय घेत नाही. पण कडक उपवास असतो माझा, चप्पल पण नसते माझ्या पायात. तर आता ह्या ठिकाणी बाहेर आलो आहे मी, तर खूप अवघड होणार आहे उपवास धरण्यासाठी, पण मी काय ना काहीतरी मॅनेज करणार. पण माझा हा कमीत कमी 13 ते 14 वर्ष झाली माझा उपवास चालू आहे. तर चला जाऊया आपण पहिल्या स्पॉटला. भावना आता आपण पोहोचल्या बरोबर कन्नमकुलम, केरलाच्या याच्यामध्ये आहे कन्नमकुलम. कधी नाव न ऐकलेले मित्रांनो, हे नाव आपल्या केरलाच्या राज्यामध्ये आपल्याला समजतं मित्रांनो. हे बघा, हे बघा, हा स्टँड आहे कन्नमकुलमचा, तो असं इथे लिहिलं आहे डायरेक्टली बघा, म्हणजे बस. आणि हे बघा पाठीमागे जो बस आला तुम्ही आता मागाशी तुम्हाला सांगितला, थांबला ना, मला माहिती होतं त्याची नाटकं इथे थांबणार आहेत.
थांबला तो तिथे.
<laughs> लय म्हणजे लय त्रास येतात भावानो, खरं सांगतो, खूप पुष्कळ त्रास देतात. एखाद्याला गाडी चालवायची इच्छा असेल ना तर हे लोक इच्छा मारून टाकतील अशा हॉर्न मारून, हे केरलावाले. पण का हॉर्न का थांबाचं नाव नाही. एक नंबर आहे, एक नंबर. कडक चर्च आहे, कडक चर्च. हो ना, हे बघा आपलं लोकेशन जवळ आलेलं आहे. आता बरोबर 13 किलोमीटर दाखवतं आपलं लोकेशन. तर आपल्याला बाटल्यासुद्धा भरायचं आहे, ते सुद्धा मी बघत बघत चाललो आहे. आता जेवणाचे एवढे वांदे होतील ना, खूप म्हणजे खूप वांदे होतील जेवणाचे. आणि चला मग जाऊया पुढे, कारण सिलेंडर बाटला आपल्याला भरावा लागेलच लागेल, काय पण करून. आता उपाशी मरू आम्ही. आणि आपल्या गाड्या गेल्या पुढे, तर आपल्याला करायचे रिफिल. ते बघा इथे गॅस वगैरे ठेवलेलं आहे, आपण रिफिल वगैरे बघूया. आपला गॅससुद्धा बाटला संपला, तुम्हाला माहितीच आहे. सुपर मार्केट. चला चला भावानो, बघा ह्या दुकानात पण नाही, ह्या दुकानात पण नाही. आणि आता बरोबर आपण पोचले बघा आम्हाला हॉस्पिटल, हे जे हॉस्पिटल आहे. चला जाऊया आपला बाटला घेऊन, कारण प्रॉब्लेम जरा होणार तुम्हाला माहिती आहे. आपला सिलेंडर नाही जोपर्यंत भरत आहे तोपर्यंत आपल्या प्रॉब्लेम होणार होणार. चला जाऊया पुढे, कारण बरोबर 9 किलोमीटरवरती आपला त्रिशूर आहे. आपण पहिल्यांदा जाणार त्रिशूरमध्ये. तर चला आपण जाऊया सिटीमध्ये. आणि त्रिशूरमध्ये इथे विचारलं मी, तर ते बोलले की तुम्हाला त्रिशूरमध्ये तुला हा बाटला रिफिल करून भेटेल. चला जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो आपल्या लोकेशनपासून फक्त आपण 5 किलोमीटरच्या अंतरावरती आपण आहे. आणि हा जो लोकेशन आहे पुनकुलम या लोकेशनचं नाव आहे.
Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yo!
तर भावांनो, फायनली आपण त्रिशूरला पोहोचलोय. बघा दिसतं तुम्हाला गेट, म्हणजे या गेटमध्ये आपल्याला एंट्री करायची नाही, पण आपण त्रिशूरच्या सिटीमध्ये आपण प्रवेश केलेला आहे. आणि इथनं बरोबर 2 किलोमीटरवरती आपला लोकेशन आहे, ज्या ठिकाणी आपला पहिला लोड खाली करायचा आहे. चला, त्रिशूर आतमध्ये राहिली आहे, पण आपण बायपासने बाहेर पडतोय. इथून आपला राईट मारायचा. तर चला मग दाखवतो, जेवढा होईल तेवढा मी तुम्हाला दाखवणार त्रिशूर कसा आहे आणि कसा नाही. चला, हे बघा मित्रांनो, आपल्याला लागलेला हा चर्च लागलेला आहे. दिसतो तुम्हाला चर्च भावानो. आणि आपल्याला ह्या सिटीला जायला, त्रिशूरला जायला आहे बघा, इथनं राईट टर्न आहे, पण आपण सिटीमध्ये जाणार नाही, तुम्हाला माहितीच आहे. आपण जाणार डायरेक्टली आपल्या लोकेशनला, ज्या ठिकाणी आपल्याला गाडी खाली सरळ खाली करायची आहे.
सरळ आहे ना?
बघा, हा राईट साईड राईट गेलेला आहे त्रिशूरला. बघा या साईड, या ठिकाणी आपण तिथे काय जाणार नाही, आपण जायचं इथे सरळ सरळ 600 मीटरवरती आपल्याला आपला लोकेशन आहे. भावानो एक नंबर यार, म्हणा बघा अंगावरती बघा शहारे आले. <laughs> चला लवकर जाऊया आणि फटकन खाली करून घेऊया गाडी. हे बघा भाऊ, 600 मीटरवर ना आपल्याला लेफ्ट टर्न मारायचं आहे. चलो भाई चलो, कोचिन कोचिन. बघा हिला बघा किती एक्सायटेड आहे बाबा. कसं वाटतं तुला मित्रांनो, 4 दिवस आपण रनिंग करतोय गाडी?
एकदम छान, फिरण्यासारखं आहे इथे, पण टाइम नाही आमच्याकडे बस एवढा.
एकदम छान ना? हां, ॲक्च्युली खरंच आमच्याकडे टाईम नाही. आम्ही जरा पुढे आलो, आम्हाला आधीचा लेफ्ट टर्न मारायचा होता. ठीक आहे, रिवर्स गाडी. हे बघा मित्रांनो, या वर्कशॉपमध्ये आपल्याला जायचं आतमध्ये. गेट्स तुम्हाला दाखवतो. आणि बघ इथे फ्रूट बीट आहे, म्हणजे काय टेन्शन नाही. गाडी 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 हा ना, कैसा है फ्रूट ये, कैसा पाइनएप्पल कैसा?
4 का 100।
हाँ,
4 का 100, 4 पीस का 100।
4 पीस का 100 रुपया, 100 रुपीज़.
हाँ, 100 रुपया, 100 रुपीज़।
ओके ओके, आता हूँ जरा गाड़ी में वर्कशॉप में जाके गाड़ी लगा के आता हूँ. ठीक है, ओके अन्ना, thank you thank you. हे बघा दिलेलं आहे केंद्रीय भंडारण निगम, सेंट्रल वर्कशॉपिंग कॉर्पोरेशन. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला गाडी खाली करायची आहे. पहिला मटेरियल मित्रांनो कसा वाटला? छान ना? गव्हर्नमेंटचा याच्यामध्ये आलो आपण, चाललोय आतमध्ये. हे बघा आता इथे आपली एंट्री होणार या ठिकाणी. तर चला पहिली एंट्री करूया. हे बघा या अंकलकडे चला. तर मित्रांनो हे बघा आपली फायनली एंट्री झाली. गाडी पार्किंग करूया चला भावानो कुठेतरी.
तर मित्रांनो, तर भावानो हे बघा, भावानो पार्किंग केली आहे गाडी हे बघा. आणि ही आहे एक्साईज ऑफिसचं, म्हणजे हे सगळे गोडाऊन आहे. या गोडाऊनमध्ये आपली गाडी खाली करायची आहे. मित्रांनो विषय असा झाला आहे, आपण निघालेलो बरोबर 26 तारखेला मुंबईतनं JNPTमधनं, आणि आज तारीख आहे बरोबर 30 तारीख, म्हणजे आपण 4 दिवसांनी पोहोचलो बरोबर केरलाच्या आतमध्ये, म्हणजे त्रिशूरला पोहोचलो आहे. अजून आपल्या 3 डिलिव्हऱ्या बाकी आहेत, म्हणजे की त्रिशूरची एक, चलकुडी आणि वेंगोला. मित्रांनो मी जस्ट आता एंट्री केली, त्यांना भेटलो वगैरे, तर भेटून असा विषय झाला आहे की आज आहे 30 तारीख, आज त्यांचा ऑडिट आहे. तर ऑडिटमुळे आज गाडी खाली होणार नाही. आणि उद्या म्हणजे 1 तारीख, 1 तारीख केरलामध्ये स्पेशली ऑडिटचा पहिला दिवस असतो, म्हणजे पहिल्या दिवशी गाडी खाली करत नाही, हे सगळं बंद असतो केरला. आणि 2 तारखेला म्हणजे आली आहे गांधी जयंती, तर ते सुद्धा आपली सुट्टी असते, बँक हॉलिडे तुम्हाला माहितीच आहे. तर त्यानंतर 3 तारीख आहे आपली गाडी खाली होणार. मित्रांनो एवढा टेन्शन आला 3 तारखेचा, 3 दिवस इथे कसे काढायचे, कारण एवढा आपण 1400 किलोमीटर आपण रनिंग करून इथे आलो आहे, ते सुद्धा केरलामध्ये, पण अजूनसुद्धा आपली गाडी खाली होणार नाही. म्हणजे हे 4 दिवस आणि ते 3 दिवस, टोटल 7 दिवस आपण केरलाच्या स्टेटमध्ये आपण प्रवास करत झालो आहे. तर कसं होणार कसं नाही तेच मला कळत नाही मित्रांनो. आपण टेन्शन आलं, टेन्शन, काय करायचं काय नाही. एवढे एवढे आपण मेहनत करून आपण इथे आलो आहे आणि हे लोक आपली गाडी खाली करत नाही. तर काही त्यांचे काहीतरी रूल्स असतील, ते आपल्यालासुद्धा फॉलो करावं लागतं. काय करणार शेवटी, आपण गाडी तर इथनं घेऊन जाऊ शकत नाही. आता गाडी गेटच्या आतमध्ये टाकली आहे, हे बघा एंट्री केली आहे इथे, आणि परमिटसुद्धा दाखवते बघा, आहे बघा, मी तुम्हाला जास्त दाखवू शकत नाही, पण परमिटसुद्धा आपल्याला तिकडे आता द्यावा लागणार आहे, कारण ते बोलले की परमिट देऊन जा तरच तुझी गाडी 3 तारखेला खाली होईल. बाबा असं कसं होणार, 3 तारखेला खाली होऊन खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम मित्रांनो. तर आपल्याला इथेच थांबावं लागणार आहे या गोडाऊनमध्ये. तर मित्रांनो चला आपण भेटूया डायरेक्टली आता 3 तारखेला, कारण काही करू शकत नाही, कारण आपला प्रवास अजून बरोबर 75 किलोमीटरचा त्रिशूरपासून वेंगोल्यापर्यंत, कारण 3 डिलिव्हरी आपल्याला द्यायच्या आहेत. तर 3 तारखेला आपण भेटूया ह्याच गोडाऊनमधनं गाडी अनलोड करताना आणि वेंगोलामध्ये जाऊया. चला तर भेटूया आपण डायरेक्टली 3 तारखेला आपल्या 5व्या भागामध्ये. चला.